तर एकदम मस्त आपल्या लग्नातल्या जशी शाकभाजी होती तशी घरगुती मस्त अशी शाकभाजी बनवलेली बघा बटाट्याची, खायला एकदम भारी. तर सगळ्यांनी अशी बटाट्याची भाजी करून बघा. नमस्कार. तर बघा आता लागलेली स्वयंपाकाला. तर आज मस्तपैकी बनवायची बटाट्याची भाजी. तर हे बघा चूल पण मस्त आता पेटून घेणार आहे. आणि शंभूचं पण चाललेलं होतं खेळायचं. शंभू, आज बटाट्याची भाजी खायची ना? तर आता मी चूल पेटून घेणार आहे. एक कागद आण दादा टेबलवर. तर बघा चूल पण पेटून घेतली आणि आता मस्तपैकी कढाई ठेवलेली आहे. तर शंभून बघा कागद आणून दिलेला आहे चूल पेटायला. तर शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला आधी. तर आपल्याला ग्रेव्ही बनवायची होती, त्याच्यामुळे कांदा कापून घ्यायचा आहे. आणि कांदा कापल्याच्या नंतर टमाटर ते पण आणलेलं आहे मी, आणि टमाटर पण कापायचं आहे. तर बघा आपल्याला ग्रेव्ही बनवायची, त्याच्यामुळे कांदा पण कापून घेतलेला आहे. आणि आता कांदा परतून घ्यायचा आपल्याला. तर बघा आपण म्हणजे कंटिन्यूस बटाटा खाऊन कटाळा येतो आणि पिवळं बटाटा किंवा बटाट्याची चटणी. तर आज मी मस्तपैकी आपण जसं लग्नामध्ये बटाट्याची शाकभाजी खातो का तशीच आज मी बटाट्याची भाजी बनवणार आहे. व्हिडिओ शेवट लोक बघा.
बघा मी आजी बघा.
तर बघा एकदम बारीक बारीक खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आपल्याला, कारण की पातळ खोबरं करून घ्यायचं, चिरून घ्यायचं असं. तर एक साईडला कांदा करून घ्यायचा आपल्याला आणि त्याच्यामध्ये तेल टाकून खोबरं पण तळून घ्यायचं. कांदा पण चांगला परतलेला आहे आपला. हे बघा आता खोबरं तळून घेणार त्याच्यामध्ये.
आबा, मम्मी, ये गाणं.
तर आपल्याला याच्यामध्ये टमाटर पण परतून घ्यायचे बघा. आणि मी लसूण पण घेतलेलं आहे सोलून, तर लसूण पण त्याच्यामध्ये परतायला टाकणार आहे. काय दादा? हा वटते. तर बटाट्याची साल्ट काढून मग बटाटा कापून घ्यायचे आपल्याला. शंभू चटका बसन ना? नाही. तर बघा बटाटा पण कापून घेतलेला आहे आणि आता बटाट्यामध्ये पाणी टाकायचे आपल्याला, म्हणजे मग बटाटा काळा होत नसतं. तर आता बटाटा पण पाण्यामध्ये ठेवलेला आहे, म्हणजे मग बटाटा काळा नसतं होत. आणि आपली जी ग्रेव्हीचा मसाला आहे का तो पण गार झालेला आहे. तर आता बारीक करून आणणार मिक्सर मधून. बघा आपण गिरवीचा मसाला पण बारीक करून आणलेला आहे. आणि जे आपण एकदा भाजून शेंगदाणे घेतलेले होते ते शेंगदाणे पण थोडेसे ठोसरा असे काढून आणलेले मिक्सर मधून. आणि इकडे आपली कढाई पण ठेवलेली बघा. जर्किंग घालतो का?
हा.
थंडी वाजायला लागली?
हा.
धर तिकडचा हात कर. तिकडचा. हा. आणि जाय आई त्यांच्या पैसे पैसा. तर बघा तेल पण तापलं आणि आपल्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची भाजीला. तर आपण जी ग्रेव्ही काढून आणलेली मिक्सर मधून ती आपल्याला चांगली तेलामध्ये परतून घ्यायची एकदा.
जेव्हा असं गिरवीला जरा तेल सुटलं ना तर भाजी एकदम मस्त होती खायला. बघ, आपले ग्रेव्ही पण परततच आलेली आहे. तर मी तुम्हाला मसाले दाखवते. तर एका वाटीमध्ये कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि किचन किंग मसाला. तर इकडं थोडासा सांबार मसाला आणि लाल तिखट पावडर घेतलेली आहे आणि इकडं थोडासा चटपट मसाला घेतलेला आहे बघा. आणि आता गिरवी पण परतली आपली. तर सगळे मसाले पण एकत्र केले आणि आता हळद टाकायची त्याच्यामध्ये थोडीशी आणि मसाले ग्रेव्ही मध्ये परतून घ्यायचे चांगले. तर बघा किती मस्त असा आपला मसाला पण परतलेला आहे. आणि आता आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. तर बघा, म्हणजे कढई थोडीशी पातळ होती, त्याच्यामुळे कांदा परतायची टायमाला थोडीशी डागली ती आणि कढई पातळ असल्यामुळं तवाच म्हणजे लागती. तर मसाला पण पूर्ण परतला होता आपला आणि आता बटाटे धुवून टाकू राहील त्याच्यामध्ये. तर बघा, बटाटे टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, कारण की भाजीला चव एकदम मस्त येते. तर आता कस्तुरी मेथी टाकून घेणार बघा शेवट. आणि कस्तुरी मेथी टाकल्याच्या नंतर बटाटा आपल्याला परतून घ्यायचं आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय त्याच्यामध्ये. तर बघा, म्हणजे आता थंडीचे दिवस चालू झालेले आहे आणि थंडी पडल्याच्या नंतर कसं दिवस पण माळवला ना तर लगेच थंडी वाजायला लागती. तर बघा, तिकडे मम्मी त्यांनी शेक पण केलेला आहे आणि शंभू पप्पा ते सगळेजण शेकू राहिले बघा तिकडं. आणि माझं चाललेलं होतं स्वयंपाक करायचं. तर आपले मसाले बटाटे ते पूर्ण परतलेलं आहे मसाल्यामध्ये आणि आता आपल्याला बटाटे शिजन, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय बटाट्यामध्ये. तर भाजीला ना थोडंसं कोमटच पाणी टाकीत राहतो आम्ही, कारण की भाजी चवदार लागती. आणि शेगडीवर मी थोडंसं कोमट पाणी करून आणलेलं होतं एका जगामध्ये.
तर बघा, बटाट्याच्या भाजी म्हणजे बटाटे शिजायला पाणी पण टाकलेलं आहे आणि मी आता फक्त म्हणजे पाणी एकदाच टाकणार आहे. आताच टाकून घेतलेलं आहे आणि नंतर काही पाणी टाकायचं नाही भाजीमध्ये. तर बटाटे शिजूस तर तर बटाटे शिजल्यास नंतर आपल्याला जो आपण मिक्सरमधून शेंगदाण्याचा ठोसर कूट करून आणलेला आहे, तो ठोसर कूट टाकायचा आहे याच्यामध्ये. तर बटाटे शिजून घ्यायचे अगदी चांगले व्यवस्थित.
शंभू कुठं गेलता? कुठं गेलता? मोटर चालू करायला गेलता का?
तर बघा, आपलं बटाटा पण थोडंसंच बाकी शिजायचं आणि आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे का, तो कूट टाकून द्यायचा आपल्याला. आणि आता आपली 5च मिनिटामध्ये भाजी रेडी होणार आहे. तर एकदम मस्तपैकी आपली खळखळून उकळी पण आलेली बटाट्याला आणि एकदम मस्तपैकी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. आणि लई पातळ पण नाही आणि लई घट्ट पण नाही, एकदम मस्त. तर बघा, वास पण किती भारी येतोय.